प्रभू श्रीरामांच्या पदस्पर्शाने दोनदा पावन झालेले हे ठिकाण आणि श्रीरामांच्या वनवास मार्गातील हे ठिकाण, तसेच दत्तप्रभू यांचे जन्मस्थान आणि दत्तपीठ म्हणून प्रसिद्ध असणारे गोदावरी नदीच्या काठावर असलेले बीड जिल्ह्यातील राक्षसभुवन हे ठिकाण.
नमस्कार मंडळी, जय महाराष्ट्र. मी Anujkrishna स्वागत करतो तुमचं आपल्या आणखी एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मंडळी, आपण आज आलेलो आहोत राक्षसभुवन येथे. तर हे ठिकाण जे आहे ते बीड जिल्ह्यामध्ये गेवराई तालुक्यात असून इथे शनिदेवाचे प्राचीन मंदिर आहे. शनीचे जे शक्तिपीठ आहेत त्यापैकी पहिले शक्तिपीठ इथे राक्षसभुवन येथे आहे. तर अतिशय प्राचीन असं तीर्थ ठिकाण आहे हे राक्षसभुवन. तर अतिशय प्राचीन असं मंदिर आहे. तर हे शनि मंदिर आहे ते श्रीरामांनी स्थापित केलेले आहे, म्हणजे श्रीरामांनी शनि मंदिराची स्थापना केलेली आहे. तर श्रीरामांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या भूमीत आज आपण आलेलो आहोत. तर मंडळी, आजचा व्लॉग छान होणार असो, कंटिन्यू करत राहा.
राक्षसभुवन हे ठिकाण बीड जिल्ह्यातील गेवराई तालुक्यातील गोदावरीच्या तीरावर असलेले एक छोटंसं खेडेगाव, पण मात्र पुरातन इतिहास म्हणजेच रामायण काळातील इतिहास जन्माला घेऊन आलेले हे राक्षसभुवन हे ठिकाण आहे. भारतातील शनीचे 3.5 शक्तिपीठापैकी पहिले शक्तिपीठ राक्षसभुवन येथे आहे. हे शनी मंदिर अतिशय प्राचीन असून श्रीरामांनी त्यांच्या वनवास काळामध्ये या शनी मंदिराची स्थापना केलेली आहे. प्राचीन काळी दंडकारण्याचा भाग असणारे हे राक्षसभुवन असं एकमेव ठिकाण आहे की जेथे श्रीराम त्यांच्या वनवास काळामध्ये दोनदा येऊन गेलेले आहेत. ही शनिदेवाची तीच मूर्ती आहे ज्या मूर्तीला श्रीरामांचा स्पर्श झालेला आहे. तसेच छत्रपती शिवाजी महाराज, संत नामदेव यांनी देखील या शनिदेवाची पूजा केलेला आपल्याला इतिहासामध्ये उल्लेख आढळून येतो. या शनी मंदिर परिसरातच आपल्याला नऊ ग्रहांच्या मूर्ती पण पाहायला मिळतात. शनी मंदिरासोबतच हे ठिकाण दत्तप्रभूंच्या जन्मस्थानामुळेही प्रसिद्ध आहे. गोदावरी म्हणजेच दक्षिण गंगेच्या तीरावर असलेल्या या राक्षसभुवन ठिकाणी सती अनुसया हिचा आश्रम असल्याचा देखील आपल्याला पुराणात उल्लेख आढळून येतो. दत्तात्रय यांच्या जन्मस्थानामुळेही या ठिकाणाला दत्तपीठ म्हणून ओळख आहे. हे असं भारतातील एकमेव ठिकाण आहे की जिथे दत्तात्रय यांचं दत्तयंत्र आहे. राक्षसभुवन या ठिकाणी 1763 मध्ये मराठ्यांचे आणि निजामांचे युद्ध झाले होते. त्यालाच राक्षसभुवनची लढाई असेही म्हणत. या देवस्थानाबद्दल आपण येथील स्थानिक पुजारी काकाकडून थोडक्यात माहिती घेऊयात.
माझं नाव सदाशिव रामभाऊ मोकाशे आहे. हे राक्षसभुवन हे शनीचं जन्मस्थान आहे. अशा आख्यायिका आहे. इथे जी वस्ती होती राक्षसांची वस्ती होती. बरं, मी काय करायचं, मानवाचा संहार करायचा आहे, तीर्थयात्रे करू. पुढं इथं अगस्त्य ऋषीचा आश्रम होता, ते सुद्धा या वाटेने जात असताना सुद्धा भोजनाला त्यांनी पाचारण केलं. हे दोन राक्षसांनी, एका राक्षसाने मायावी रूपाने अन्न पाणी व्हायचं आणि एका राक्षसांनी त्यांनी जेवण झाले की संहार करायचा. त्यांना माहीत होतं की हे इथं असा करता आहे. ते आपले भोजनाला बसल्यानंतर आणि पंचप्राणवती घेतल्या. जेवण झाल्यानंतर आपण पोटावर हात का फिरवतो? अगस्ती कुंभकर्णांचे शनी ते वडवान आहाते परिपाकाने स्मरता उरकोदक. म्हणजे जे काही भक्षाभिषेकाचा भस्म व्हावा म्हणून त्यांनी त्या राक्षसाला पोटात मारलं. एक जो राक्षस होता तो समुद्रात गेला, आचमनात समुद्र प्राशन केला आणि त्याचा दुसरा राक्षस मारला. इथं जात असताना प्रभू रामचंद्र त्यावेळेस या मार्गाने जात असताना ते नाशिककडे निघाले होते. ते इथं थांबले. थांबल्यानंतर त्यांनी संध्याकाळ झाल्यास त्यांनी प्रार्थना केली शनीची आणि नंतर थांबल्यानंतर प्रार्थना झाल्यानंतर त्यांनी काय केलं की शनी महाराज असे भ्रमण करत होते, असं नाही काय पाहिजे. मग त्यांनी सांगितलं की पुढं कृत त्रेत द्वापर हे युग संपूर्ण कलियुगामध्ये मानव हा अल्प आयुष्य राहील, त्यांना त्रास होऊ नये म्हणून हा साडेसाती जे आहे याचा क्रम कमी करा. मी 12.5 वर्ष साडेसाती भोगली, परंतु मानव हा त्यांची साडेसाती 7.5 वर्षाची करा. म्हणून इथे तीन मूर्ती आहेत. बरं, एकडं काळा आहे, एकडे वेळ आहे. त्यांच्या पायापाशी राहू आहे, त्यांच्या बाजूला बृहस्पती गुरु महाराज आहे. आता इथं समोर मंगळाची मूर्ती आहे. मंदेश्वर म्हणजे महादेव, मंदेश्वर हे तिथं बुध शुक्र आहेत, चंद्र आहेत. आणि मग नंतर अशी प्रार्थना केल्यानंतर त्यांनी सांगितलं की त्यांनी काय केलं की ते पौष शुद्ध अष्टमी, भविष्योत्तर पुराणातली कथा आहे. पौष शुद्ध अष्टमी त्यांनी जन्म झाला, त्यानिमित्त हा तसा पर्व उत्सव चालू आहे. आणि पुढं रामचंद्र निघून या गावाचं नाव राक्षसभुवन नाही, रक्षभुवन आहे. जो भक्त इथं शनी महाराज दर्शन करीन, पूजा करीन, त्याची साडेसाती कमी होती. इथं 8 तीर्थ आहेत आणि महत्त्वाचं स्थान आहे. अशी आख्यायिका आमच्या भविष्य पुराणात पूर्व परंपरेने जे सांगत आले ते आपल्या सांगत आहे. शनी महाराज की जय.
नंतरच्या काळात राजमाता अहिल्याबाई होळकर यांनी या देवस्थानाचा जीर्णोद्धार केला होता.
हे राक्षसभुवन जे ठिकाण जे आहे ते असं एकमेव ठिकाण आहे की श्रीराम हे आपल्या वनवास काळामध्ये इथे 2 वेळेस येऊन गेलेले आहेत. तर असं हे त्यांच्या वनवास मार्गातलं असं एकमेव ठिकाण आहे. त्याचबरोबर हे ठिकाण दत्तप्रभू यांचं म्हणजे दत्तात्रय यांचं जन्मस्थान म्हणून पण या ठिकाणाला ओळख आहे. आणि त्याचबरोबर सती अनुसयाचा इथे आश्रम होता असा देखील आपल्याला इथे उल्लेख आढळतो. सती अनुसयाच्या सत्वहरणावेळी ब्रह्मविष्णू महेश इथे आले होते. तर त्या तिघांचे सती अनुसया हिने आपल्या पतिव्रतेच्या जोरावर तिघांचे बालके बनवले होते. तर तेच दत्तात्रय प्रभू दत्त यांना दत्तात्रय हे जे नाव आहे ते इथेच प्राप्त झाले. त्यामुळे हे दत्तपीठ म्हणून प्रसिद्ध आहे. इथे दत्तात्रय यांचं दत्तयंत्र पण आहे, जे भारतातील असं एकमेव ठिकाण आहे की जिथे दत्ताचं दत्तयंत्र आहे. तसेच या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराज, संत नामदेव यांनी देखील इथे पूजा केली. या ठिकाणी शनिदेवाची पूजा केलेला आपल्या इतिहासामध्ये उल्लेख आढळतो.
तर मंडळी, तुम्हाला आजचा छोटासा ब्लॉग राक्षस भुवनचा कसा वाटला ते नक्कीच कमेंट करून जरूर कळवा. आणि आपल्या चॅनलला जे नवीन असतील त्यांनी प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा, शेअर करा. तर भेटूया लवकरच अशाच एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत काळजी घ्या. धन्यवाद.